तर मुंबईसह राज्यभरात मुसळधार पाऊस सध्या कोसळतोय. मोठी बातमी आपण पाहतोय. आपत्ती व्यवस्थापन मंत्री याचा आढावा घेणार असल्याचं कळतंय. आता राज्यभरात जो आता आढावा सध्या घेणार आहे ते girish mahajan घेतील. 12:30 वाजता त्यांनी याची आढावाही घेतलाय.
मुंबई पुरताच आहे की राज्यामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी आता उद्यापर्यंत पावसाची परिस्थिती कशा प्रकारे असेल, काय आढावा?
माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येत आहेत, ते या ठिकाणी आढावा घेत आहेत. जवळपास रत्नागिरी आहे, रायगड आहे, ठाणे आहे, पालघर आहे, अशा 5-6 ठिकाणी अजूनही रेड अलर्ट आहे, ऑरेंज अलर्ट आहे. रात्री पाऊस होण्याची शक्यता आहे आणि समुद्राला भरती 6 वाजेपासून 6:30 वाजेपासून आहे. त्यामुळे मग पाणी आत कसं जाईल तोही मोठा प्रश्न आहे. पण जी भरती आहे ती काही फार मोठी नाही आहे आणि म्हणून मला असं वाटतं की परिस्थिती सर्वसामान्य होईल. आता पाऊस थोडा कमी झालेला आहे, सगळीकडे आम्ही बोलतो आहोत, सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो आहोत. आता नांदेडपासूनही थोडा पाऊस थोडा निवळलेला आहे, पण जे लोक अडकलेले आहेत, जे घरावर होते, ज्यांना होते, NDRFची टीम आमच्या सगळ्यांना काढत आहे. नांदेडमध्ये सैन्यदलसुद्धा आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे, तेही त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कॅज्युअल्टी बहुतेक नाही आहे म्हणजे कुठे, पण परिस्थिती आता नियंत्रणामध्ये आहे. पाऊस फक्त आता किती अजून पडेल यावर काही गोष्टी अवलंबून आहेत. पण काही झालं तरी शासनातर्फे आम्ही सर्व अलर्ट मोडवर आहोत. सगळ्या आमच्या टीम ज्या आहेत त्या ठिकाणी तयार आहेत आणि बघूया आता पाऊस किती अजून येईल, किती येणार नाही.
भाऊ, तुम्ही स्वतः जिल्हाधिकाऱ्यांशी किंवा टीमच्या संपर्कामध्ये आहात, मात्र मराठवाड्यातला नांदेड या भाग जरा जास्त अफेक्टेड आहे. स्वतः तुम्ही जाऊन काही पाहणी करणार आहात का?
मला वाटतं विमान सेवा पण वळवण्यात आलेली आहे. विमानही, मोठी विमानही उतरत नाही आहे पावसामुळे मुंबईच्या एअरपोर्टवर. जर विमान त्या ठिकाणी जाऊ शकत असेल, नांदेडची परिस्थिती बघून घेऊ, पावसाची काय काय नाही. मी तेच बघतोय. मी त्या ऑथॉरिटीसुद्धा बोलतोय की लहान विमान तिकडे जाऊ शकेल की नाही, इथून उडू शकेल की नाही, त्या बाबतीमध्ये आम्ही बोलणं करतोय. गरज पडली किंवा थोडीशी जर मोकळीक मिळाली, उड्डाण होऊ शकत असेल तर मी नांदेडला जाऊन 2 तास तिथून मुखेड आहे, पुढे अजून अर्धा तास दुसरी जी गावं आहे, हसनगावची गावं आहेत, मला वाटतं रावणगाव आहे, तर त्या ठिकाणी जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
रावणगावमध्ये जवळपास 225 लोक अडकल्याची माहिती समोर येत आहे. सध्या तिथली काय परिस्थिती, काय आढावा घेतला?
रावणगावामध्ये 225-250 लोक अडकलेले होते, चारी बाजूने पाण्याचा वेढा होता, त्यातले जवळपास 125-150 लोक काढले गेलेले आहेत. अजूनही NDRFची टीम सगळे त्याच्या बोटी वगैरे घेऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी काढतायत. मला वाटतं एक तासाभरामध्ये तिथे आता कोणी राहणार नाही, म्हणजे राहणार नाही म्हणजे सगळ्यांना आम्ही बाहेर सुखरूप त्या ठिकाणून काढू.
शेवटचा प्रश्न एक घेतो. दोन महत्वाच्या गोष्टींची प्रतीक्षा लोकांना आहे. ज्या लोकांना स्थलांतर केले जातं त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या खाण्याची काही व्यवस्था सरकार करणार आहे का, आणि मदत कार्य कशा प्रकारे, आर्थिक मदत काही केली जाईल?
सर्व ज्यांना स्थलांतरित करावं लागतंय, केलेलं आहे, त्यांची सगळी राहण्याची व्यवस्था जवळच्या शासकीय इमारतांमध्ये, शाळेमध्ये, महाविद्यालय, खाजगी शाळा सरकारी असतील त्या ठिकाणी करताय. स्थानिक प्रशासन सर्व अलर्ट मोडवर आहे, पोलीस यंत्रणा आहेत, प्रशासकीय यंत्रणा आहे, तहसीलदार, BDO हे सगळेच त्या ठिकाणी लक्ष घालून आहेत. कुणाला असं वाऱ्यावर सोडून दिलं किंवा गैरसोय होते असं होणार नाही. जेवणाची, राहण्याची त्याची सगळी व्यवस्था जी आहे, कारण त्यांची घरच पाण्यात बुडालेली आहेत अनेक जणांची, त्यामुळे कोणी काळजी करायची नाही. जेवणा खावण्यापासून, राहण्यापासून, काय चादर काय लागेल त्यांना ओढायला, सगळ्या व्यवस्था प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही करतो.
Okay, thank you. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.